नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. घटनेला सुरुवात होते एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये, पण हिचा शेवट मे दोन हजार पंचवीसमध्ये झाला. काय घडले संपूर्ण प्रकरण आपण पूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये बीडच्या शिवाजीनगर परिसरात राहणारी अकरावीला शिकणारी सतरा वर्षांची अल्पवयीन विद्यार्थिनी ती कोचिंग क्लाससाठी तेथील उमा किरण शैक्षणिक संकुलमध्ये ॲडमिशन घेते. तिने नऊ ते बारा या वेळेत अभ्यासिका लावलेली असते. अभ्यासिकेमध्ये तेथे ती अभ्यास करण्यासाठी बारा वाजेपर्यंत राहायची आणि बारा नंतर दोन ते सहा वाजेपर्यंत तिने कोचिंग क्लास लावलेले होते. तर ती विद्यार्थिनी त्या उमा कोचिंग क्लासेसमधून जेव्हा अभ्यासिकेमधून बारा वाजता जेव्हा खाली यायची तेव्हा खाली तेथे शिकवणारा तिचा प्रशांत खाटोकर नावाचा शिक्षक, जो तिला फिजिक्स शिकवण्यासाठी त्या क्लासेसमध्ये होता. ही जशी अभ्यासिकेमधून बारा वाजता खाली यायची तसा तो तेथे येऊन उभा राहायचा. या प्रशांत खाटोकर नावाच्या शिक्षकाची तिच्यावर वाईट नजर होती. ती जशी खाली यायची तो तिला म्हणायचा, चल माझ्या गाडीवर बस, आपण अशा ठिकाणी जाऊ जेथे आपल्याला कोणी कोणाकडून डिस्टर्ब होणार नाही. विद्यार्थिनी त्याला प्रतिकार करायची, परंतु प्रशांत खाटोकर हा अतिशय माजुरडा शिक्षक होता. संदीप क्षीरसागर यांच्या जवळचा तो माणूस होता. आता संदीप क्षीरसागर कोण आहेत हे आपण बघावे. विद्यार्थिनी रोज नऊ ते बारा अभ्यास करायची. बारा वाजता जेव्हा खाली यायची तेव्हा हा तेथे तिला त्रास देण्यासाठी उभा असायचा. जोपर्यंत मुलगी सर्व काही सहन करत असते तोपर्यंत समोरचा नराधम सहजासहजी शांत होत नसतो. त्यामुळे मुलींनी लवकरात लवकर या गोष्टीची तक्रार केली पाहिजे. हळूहळू या प्रशांत खाटोकरची डेअरिंग खूप वाढून गेली होती. आता तो जेव्हा फिजिक्स शिकवण्यासाठी क्लासमध्ये यायचा तेव्हा सर्व विद्यार्थ्यांसमोर बोलायचा की या विद्यार्थिनीने मला एक प्रश्न विचारलेला आहे आणि तिच्या प्रश्नाचं उत्तर मी क्लास संपल्यानंतर देणार आहे. क्लास संपल्यानंतर मुलांसमोर तो तिला म्हणायचा की क्लास संपल्यानंतर तू माझ्या केबिनमध्ये ये. मुलीला त्याच्याबद्दल आधीच माहिती होती, परंतु ही मुलगी कोणालाही त्याच्याबद्दल अगोदर बोलली नव्हती. आता आपल्याला शिकवणारा फिजिक्सचा शिक्षक याच्याबद्दल कोणाला बोलल्यावर कोण आपल्यावरती विश्वास ठेवेल, म्हणून ती मुलगी शांतपणे हे सर्व सहन करत होती. जसे त्याने सांगितल्याप्रमाणे क्लास संपल्यानंतर मुलगी त्याच्या केबिनमध्ये जायची तर तो प्रशांत खाटोकर तिच्या छातीला, गुप्तांगाला टच करायचा, तिला कपडे काढायला लावायचा आणि तिचे फोटो व्हिडिओ शूटिंग करायचा. आता मुलगी अगदी परेशान झाली होती. कधी कधी क्लासमध्ये त्याचा क्लास संपल्यानंतर जेव्हा विद्यार्थी दुसऱ्या क्लासमध्ये जायचे तेव्हा तो प्रशांत खाटोकर तिला तेथेच थांबून घ्यायचा.
आणि क्लासमध्ये कोणी नाही बघून त्या क्लासमध्ये देखील तो तिला अशा प्रकारे बॅड टच करायचा, कपडे काढायला लावायचा, फोटो काढायचा. या विद्यार्थिनीने तिच्या आर्या पिंगळे नावाच्या मैत्रिणीला या शिक्षकाबद्दल सांगितले. तर तिची मैत्रीण म्हणाली की हे आपले शिक्षक आहेत, आपण यांची रिस्पेक्ट केली पाहिजे. मैत्रीण असावी तर अशी. मैत्रिणीकडूनही तिला समाधान झाले नाही, म्हणून या सतरा वर्षाच्या अकरावीला शिकणाऱ्या उमा कोचिंग क्लासेसमध्ये क्लास लावलेल्या अल्पवयीन विद्यार्थिनीने तेथेच शिकवणारा एक दुसरा शिक्षक विजय पवार नावाचा या शिक्षकाला प्रशांत खाटोकर सरांबद्दल सांगितले. तर विजय पवार म्हणाला की सरांना आम्हीच ठेवलेले आहेत, हे असे कृत्य करण्यासाठी सरांना आम्हीच सांगितलेले आहेत, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको, तू पण आनंद घेत जा. म्हणजे तिने त्या प्रशांत खाटोकरबद्दल सांगितल्यानंतर या विजय पवारने काहीतरी ॲक्शन घ्यायची सोडून याने पण तोच कार्यक्रम सुरू केला जो आत्तापर्यंत प्रशांत खाटोकर त्या विद्यार्थिनीसोबत करत होता. जसे प्रशांत खाटोकर करत होता तसे या विजय पवारने देखील तिच्यासोबत सुरू केले. क्लासमधून जेव्हा दुसऱ्या क्लासमध्ये विद्यार्थी जायचे तेव्हा हा विजय पवार देखील तिला असा बॅड टच करायचा, तिला त्रास द्यायचा आणि प्रशांत खाटोकरचे देखील हेच कारस्थान सुरू होते. एप्रिल दोन हजार चोवीस ते मे दोन हजार पंचवीसपर्यंत हे दोघे त्या मुलीची अशी छेडछाड करत राहिले, तिला त्रास देत राहिले. मुलगी अगदी अगदी त्रस्त झाली होती. अगोदर तिने तिच्या मैत्रिणीला सांगितले होते, मैत्रिणीकडून समाधान झाले नाही म्हणून तिथे शिकवणाऱ्या तिने दुसऱ्या शिक्षकाला सांगितले, विजय पवारला. परंतु आता विजय पवार आणि प्रशांत खाटोकर हे दोघेही तिला असे बॅड टच करणे, गुप्तांगाला हात लावणे, छातीला हात लावणे, तिचे फोटो काढणे, तिच्यासोबत अश्लील कृत्य करणे हे या दोघांचे सुरू होते. आता या विद्यार्थिनीने शेवटी आपल्या आईवडिलांना सांगायचे ठरवले. कदाचित ती अगोदर घाबरत असेल की मी जर आईवडिलांना सांगितले तर ते माझे क्लास तेथून बंद करतील, मला क्लासला जाता येणार नाही, त्यामुळे माझ्या पर्सेंटेजमध्ये फरक पडू शकतो. म्हणून जवळपास एक वर्षापर्यंत हे हा छळ ती सहन करत होती. पण शेवटी न राहून तिने तिच्या आईला हा घडत असलेला सर्व प्रकार सांगितला. तसे तिचे आईवडील शिवाजीनगर परिसरामधील पोलीस ठाण्यात प्रशांत खाटोकर आणि विजय पवारबद्दल तक्रार दाखल केली. पोलिसांनी पोक्सो अंतर्गत विविध कलमान्वये या दोघांवरती गुन्हा दाखल केला आणि जेव्हा यांच्यावरती गुन्हा दाखल झाला तेव्हा हे दोघे फरार झाले होते. परंतु पोलिसांनी तत्परतेने यांना अरेस्ट केलेले आहेत आणि यांची तब्बल बारा तास एस आय टी चौकशी देखील केली असून पोक्सो अंतर्गत यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. या विद्यार्थिनीने महिला बाल कल्याण विकास संस्थेसमोर देखील आपली आपबीती सांगितलेली आहे. आता यांना जी काय शिक्षा व्हायची ती होईलच, परंतु या घटनेपासून आपण देखील सावध होणे गरजेचे आहे.
आपली मुलगी किंवा बहीण अशी कुठे शाळेत शिकायला क्लासेसला जात असेल तर ती काही त्रासात तर नाही हे तिच्यासोबत वारंवार तिला विचारणे गरजेचे आहे किंवा आपण स्वतः जाऊन तिथे बघणे गरजेचे आहे. तिला शिकवणारे शिक्षक कशा वृत्तीचे आहेत, तिच्या मित्रमैत्रिणी कसे आहेत हे सर्व आपण बघितले पाहिजे. नाहीतर जे या विद्यार्थिनीसोबत घडले ते आपल्या कोणासोबत घडायला वेळ लागणार नाही. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश कोणाला त्रस्त किंवा दुःखी करण्याचा नाही, तर आपल्याला जागरूक करण्याचा आहे. सावधान रहा, सतर्क रहा आणि अशा सत्य घटना, क्राईम व्हिडिओज वारंवार बघत राहण्यासाठी.